मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची आणि मोठी राजकीय अपडेट. भारतीय जनता पक्षाला बसलाय सर्वात मोठा धक्का. अखेर त्या नेत्याने साथ सोडलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे आणि अमित शाह यांच्यापर्यंत थेट संपर्क असणारे नेते, त्याचबरोबर ती महाराष्ट्रामध्ये अजित पवारांना सोबत घेणे किती महागात पडू लागलेलं आहे आता हे भारतीय जनता पक्षाला कळू लागलेलं आहे. मात्र आता वेळ गेलेली आहे. शिवसेना पक्ष फोडणे, राष्ट्रवादी पक्ष फोडणे आणि आपण सर्वश्रेष्ठ कसे ठरू याचा प्रयत्न करणे, याच गोष्टीतून भारतीय जनता पक्षाला सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची अपडेट, त्याचबरोबर ती भारतीय जनता पक्षाचा बडा नेता नाराज आणि बऱ्याच दिवसापासूनच चर्चा सुरू होती. मात्र अखेर त्यांच्या मुलाने आज आपलं व्हॉट्सअप स्टेटस बदलत भाजपचं चिन्ह हटवलेलं आहे. अमित शाह महाराष्ट्र दौऱ्यावरती असतानाच अनेक दिग्गज नेते पक्ष सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. त्याचबरोबर ती येणाऱ्या काळामध्ये आता शरद पवार यांनी मोठा डाव टाकलेला आहे. शरद पवार यांच्या पक्षामध्ये या नेत्यांनी प्रवेश केलेला आहे. आज दिवसभर चर्चा केल्यानंतर उद्या पत्रकार परिषद घेऊन हा निर्णय जाहीर होणार आहे. त्यापूर्वीच हर्षवर्धन पाटील यांच्या मुलाने मात्र भारतीय जनता पक्षाचं चिन्ह काढत तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चित्र आता स्टेटसला ठेवलेलं आहे. हर्षवर्धन पाटील इंदापूरमधून इच्छुक होते आणि याच ठिकाणी अजित पवार गटाला या ठिकाणी ती जागा गेलेली आहे. इंदापूर विधानसभेमध्ये दत्तामामा भरणे सध्या विद्यमान आमदार असल्यामुळे हर्षवर्धन पाटील नाराज झाले आणि भारतीय जनता पक्ष सोडण्याचा त्यांनी मोठा निर्णय घेतला. त्याचबरोबर ती अजित पवार यांच्या विरोधात नेहमी भूमिका घेतली असल्यामुळेच आपण भारतीय जनता पक्षात गेलो होतो. मात्र भारतीय जनता पक्षाला अजित पवाराचीच साथ हवी असेल तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची गरज काय, असं बोलून आता हर्षवर्धन जाधव यांनी भारतीय जनता पक्षावरती आगपाखड केलेली आहे. गरज नसताना अजित पवारांना सोबत घेणे हीच आता टाळायला पाहिजे होतं. शरद पवार यांनी डावावर डाव टाकण्यास सुरुवात केली आणि तुतारी वाजवणारी माणसं गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.